माझा भाऊ सरकारी कार्यालयात खूप मोठा अधिकारी होता. त्याने पप्पांना सांगितले की आता चहाची टपरी लावणे थांबवा, हे खूप छोटे काम आहे. लोकांनी पाहिलं तर माझा अपमान होईल. घरी बसा आणि आरामात जेवा. पण वडिलांनी नकार दिला आणि म्हणाले, मी असं करू शकत नाही. आजूबाजूचे सगळेच लोक आमची चेष्टा करतील की इतकंही होऊ नये, आम्ही म्हाताऱ्या बापाला काम करायला लावतो. मुलांना लाज वाटत नाही, हे लोक बापाची काळजी घेत नाहीत. एके दिवशी माझ्या भावाने संतापून वडिलांची टपरी पेटवून दिली. सर्व काही जळून राख झालं. त्या दिवशी पप्पा खूप रडले. भाऊ खूप खुश झाला. पण काही दिवसांनी भावाने आपला खरा चेहरा दाखवायला सुरुवात केली. तो आम्हाला खाण्यापिण्याबद्दल टोमणा मारायचा आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीची तळमळ लावायचा. एके दिवशी रागावलेल्या भावाने आम्हाला घरातून हाकलवून दिले. आम्ही त्या रात्री उपाशी राहिलो आणि पप्पांचे पाय धरून माफी मागू लागलो. आम्ही तुमचा स्टॉल पेटवायला नको होता. पण त्यावेळी आम्हा सगळ्यांना एकच अडचण आली. जेव्हा बाबा शाळेला सुट्टी होती आणि मी माझी बॅग घेऊन माझ्या मैत्रिणीसोबत शाळेतून येत होते. आम्ही सर्व मैत्रिणी बोलत बोलत बाहेर पडत होतो, तेव्हा अचानक माझी नजर माझ्या वडिलांच्या रस्त्यावरील टपरीवरती पडली आणि मी लाजून तोंड दुसरीकडे वळवले. तू रस्त्यावरील विक्रेत्याची मुलगी आहेस अशी माझ्या मैत्रिणींनी माझी चेष्टा करावी असे मला वाटत नव्हते आणि सर्वांसमोर माझा अपमान होऊन द्यायचा नव्हता. त्यामुळे मला पटकन त्यांना बाय म्हणायचे होते आणि मार्ग बदलून माझ्या घरी आले. माझं नाव मीरा आहे. आम्ही दोघी बहिणी होतो आणि दोन भाऊ. माझी आई सरकारी शाळेत शिक्षिका होती. आम्ही चांगले आणि आनंदी जीवन जगत होतो. आई आणि बाबा एकमेकांवरती खूप प्रेम करत होते आणि घरात खूप आनंदही होता आणि पैशांची कमतरता नव्हती. आजूबाजूला आई असल्याने आम्हाला कशाचीही कमतरता नव्हती. आईने आम्हाला सर्व भाऊ बहिणींना मोठ्या प्रेमाने वाढवले. आई तिथे असल्याने वडिलांच्या कामाची गरज नव्हती. उलट वडील दिवसभर घरीच राहायचे आणि घरातील कामं उरकून आम्हा मुलांना आणि आईला शाळेत सोडवायचे आणि आम्हाला घ्यायलाही परत यायचे. ही सगळी जबाबदारी फक्त वडिलांची होती. आई येण्यापूर्वी पप्पा घरातील कामे उरकून घेत असत. पप्पांचे काम फक्त बाजारातून सामान आणणे एवढंच नव्हते, तर ते घरातही व्यस्त होते. जे काम आईने करावं ते सर्व काम त्यांनी केले होते. पप्पा म्हणाले की तुझी आई शाळेतून थकून घरी येते, त्यामुळे तिला घरची कामे करावी लागत नाही. माझे वडील फार शिकलेले नव्हते. माझी आई खूप शिकलेली होती. आईने लग्नापूर्वी नोकरीही केली नाही, पण लग्नानंतर तिला सरकारी नोकरी लागली आणि वडिलांना नोकरी मिळाली नाही. पप्पा नोकरी शोधत राहिले आणि जेव्हा जेव्हा त्यांना नोकरी मिळाली तेव्हा ती फार काळ टिकली नाही. काही वर्षातच वडिलांनी नोकरी का लागली ते कळत नाही. माझ्या आजीने सांगितले की माझ्या वडिलांनी केवळ काम करण्याचीच नाही तर फुकटची भाकरी फोडण्याची सवय लावली होती. आम्ही बहिणी आणि भाऊसुद्धा हाच विचार करत होतो, कारण आमच्या शेजारचे सर्व पुरुष कामावर जायचे आणि त्यांच्या बायका घरी बसून घरची कामे करायची, तर वडील मिळेल ती नोकरी सोडून परत यायचे. याचा स्पष्ट अर्थ असा होता की वडिलांना नोकरी करायचीच नाही म्हणून मुद्दाम नोकरी सोडायचे. बरं, तिने वडिलांसाठी काम केलं की नाही याने आईला काही फरक पडत नव्हता, कारण ती स्वतः चांगली कमाई करत होती आणि वडिलांच्या घरी राहायला ती अगदी आरामात होती. आई म्हणायची की माझ्या मैत्रिणींची अवस्था बघून ते दोन बोटींवर बसून शाळेत कसे काम करतात आणि घरी पोचल्यावर घरची सगळी कामे उरकतात आणि मुलांची काळजी घेतात. त्यामुळे देवाचे आशीर्वाद माझ्यावर आहेत. मला तुमच्या वडिलांसारखा नवरा मिळाला आहे, ज्याने मला कधीही मुलांची आणि घरातील कामांची चिंता करू दिलीच नाही. आम्ही बहिणी आणि भाऊ लहान असताना आई आम्हाला वडिलांच्या जबाबदारीवर सोडून निघून जायची. तिला आमची काळजी करण्याची गरज नव्हती, कारण वडील आमची खूप सारी काळजी घ्यायचे. तर आई शाळेतून आल्यावर जेवण आणि विश्रांती घ्यायची. माझे वडील जेवण वगैरे तयार करायचे. आई ही मुलांना संध्याकाळी शिकवणी द्यायची. त्यामुळे आईचे उत्पन्न आणखी वाढायचे. तर आईनेही मुलींना मोठ्या शाळेत शिकवले. सध्या मोठ्या मुली आईकडे शिकवणीसाठी यायच्या आणि त्याही चांगली फी द्यायच्या, भरायच्या. माझी आई विज्ञान शिक्षिका होती. आईकडून पैसे घेऊन वडिलांसोबत बाजारात जायचं आणि ते त्यांच्या इच्छेनुसार वस्तू खरेदी करत असे. आईने कधीही पैशांच्या बाबतीत आमच्यावर बंधने आणली नाहीत. उलट आमची प्रत्येक इच्छा आणि पूर्णच केली. कदाचित हेच कारण असावे आईला लवकरच आम्हाला सोडावे लागले. माझी आई अचानक वारली तेव्हा मी सातवीत होते. माझ्या मोठ्या बहिणीने दहावीचे पेपर दिले होते आणि मोठा भाऊ कॉलेजमध्ये होता आणि सर्वात लहान भाऊ चौथीच्या वर्गात होता. आमचा संसारच लुटला गेला. आई हसत खेळत शाळेत गेली होती, पण शाळेतच आईची तब्येत इतकी बिघडली की तिला हृदयविकाराचा झटका आला आणि तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. आई 3 दिवस दवाखान्यात राहिली. डॉक्टरांनी सांगितले होते की लवकरच बरी होईल, स्वतः घरी जाईल. आई ही पूर्ण बरी झाली होती. ज्या दिवशी रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर ती घरी येणार होती, त्याच दिवशी आईला पुन्हा हृदयविकाराचा झटका आला आणि यावेळी हृदयविकाराचा झटका जीवघेणा ठरला आणि आईचा जीव गमवावा लागला होता. आई वारली यावर आमचा विश्वास बसत नव्हता. तिचा मृत्यू झाला असे अजिबात वाटत नव्हते. तिच्या अर्थीकडे बघून ती झोपल्यासारखंच वाटत होतं. तिचा रंग स्वच्छ आणि गोरा होता. कॉटवर पडून ती आम्हा बहिणी आणि भावांना या जगातून सोडून गेली होती. आईच्या मृत्यूचा धक्का खूप मोठा होता, जो सहन करणे आमच्यासाठी खूप कठीण होता.
चार बहिणी आणि भाऊ रडत अत्यंत वाईट अवस्थेत होते. पप्पांनी आम्हा चौघांना खूप धीर दिला होता. त्यांनी आमच्या खूप सांत्वन केले आणि आम्हाला प्रोत्साहन दिले. ते स्वतः आम्हाला छातीशी धरून रडायला लागले. आणि खरं तर ते माझ्या आईवरही खूप प्रेम करत होते, म्हणूनच त्यांनी आईची खूप काळजी घेतली. आमचे दुःख इतके मोठे होते की कोणाचेही सांत्वन आणि प्रोत्साहन आम्हाला मदत करणारे नव्हते. आमच्यासाठी प्राणाची आहुती देणारी आमची आई आम्हाला सोडून हे जग सोडून गेली होती. असे म्हणतात की काळ हा प्रत्येक जखमेवर उपचार करणारा असतो. आईच्या मृत्यूची जखम ही हळूहळू बरी होत होती. आईच्या निधनानंतर आईला पेन्शन मिळायची, पण ते पेन्शन खूपच कमी होतं. आम्ही चार बहीण भाऊ आणि वडील आम्हा पाच जणांचा आमचा खर्च भागवणे फार कठीण होते. माझा एक भाऊ आम्हा दोघी बहिणींपेक्षा मोठा होता. त्याचे महाविद्यालयीन शिक्षण चालू होते. फी भरण्यासाठी तो दर महिन्याला वडिलांकडून भरपूर पैसे घेत असे. आईच्या नोकरीतून मिळालेले पेन्शनचे पैसे लवकरच संपणार होते. पप्पा नोकरी शोधू लागले होते, पण वडिलांना कुठेही नोकरी मिळू शकली नाही. पप्पांचं शिक्षण इतकं चांगलं नव्हतं, ते फार शिकलेले नव्हते. त्यानुसार त्यांना हवं तसं काम मिळत नव्हतं. पप्पांना कुठे काम करायची सवय होती. पप्पांनी रस्त्यावरील एक टपरी विकत घेतली आणि त्यावर वेगवेगळ्या वस्तू विकायला सुरुवात केली. पप्पांनी रस्त्यावरील एक टपरी विकत घेतली आणि त्यावर वेगवेगळ्या वस्तू विकायला सुरुवात केली. ऋतून पप्पा आपली रेडी सजवायचे आणि रेडीला घेऊन घरातून निघायचे. कधी हंगामी फळे, कधी मोसमी भाज्या, तर कधी लहान मुलांसाठी विविध खाद्यपदार्थ विकायचे. वस्तू विकण्याच्या प्रयत्नात ते शहरात फिरत असे. सकाळी पप्पाही सोबत काहीतरी काम स्वयंपाक आणायचे. पप्पा अजूनही घरची कामे करत होते. ते संध्याकाळी थकून यायचे आणि आमच्या बहिणी आणि भावांसाठी जेवण बनवून खाऊ घालायचे. घरच्या कामासाठी पप्पांनी आमच्यावर कधीही भार टाकला नाही. आई हयात असतानाही ते घरातील सर्व कामे करत असे आणि तिच्या मृत्यूनंतरही घरातील सर्व कामे ते स्वतः पूर्ण करत असत. आपल्या मुलींना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशी त्यांची इच्छा होती. माझ्या वडिलांची गाडी आम्हाला आवडली नाही. माझ्या बहिणी आणि आम्ही भाऊ माझ्या वडिलांच्या विरोधात उभे राहिलो. आम्ही पप्पांना समजवायचा खूप प्रयत्न केला, पप्पा तुमची गाडी विकून टाका, आमचा अपमान होतो. पण पप्पा म्हणाले की याशिवाय दुसरे कोणतेही काम नाही ज्यात उत्पन्न चांगले आहे. यामध्ये तुमची चांगली देखभाल केली जात आहे. पप्पांना मानाची नोकरी मिळावी अशी आमची इच्छा आहे, कारण आमच्या कुटुंबातील प्रत्येकजण शिक्षित आणि नोकरी करत होता, भरपूर कमावत होता आणि सन्माननीय नोकरी करत होता. अशा स्थितीत पप्पांनी आपली गाडी उभी करणे फार वाईट मानले गेले असते. माझ्या सर्व चुलत भावंडांनी गाड्या विकल्याबद्दल आम्हाला टोमणे मारायचे आणि पप्पांची चेष्टा करायचे. त्यामुळे पप्पांनी हे काम लवकर बंद करावे अशी आमची इच्छा आहे. या.
याशिवाय इतर हजारो कामे होती पप्पांना. दुसरे कोणतेही काम करता आले असते, पण काही अज्ञात कारणाने पप्पांना टपरीची खूप आवड होती. मी जेव्हा शाळेत जायचे तेव्हा मला माझे वडील शाळेच्या बाहेर गाडी घेऊन उभे असलेले दिसायचे. यावेळी पप्पांनी वेगवेगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या. वडिलांच्या स्टॉलवरून मुली मोठ्या आवडीने वस्तू विकत घ्यायच्या. कार ढकलणारा माणूस खरोखर माझे वडील आहे हे माझ्या मैत्रिणींना कधीही कळू शकले नाही अशी माझी इच्छा होती. मला अपमान वाटला. सध्या मी वडिलांसमोर कधी जात नाही. मार्ग बदलला असता, दुसऱ्या मार्गाकडे वळाला असता. मी माझ्या वडिलांना माझ्या शाळेत बाहेर उभे राहू नका असे स्पष्टपणे सांगितले होते. पण माझ्या बोलण्याचा त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही असे वाटले. कदाचित वडिलांना माझी काळजी नव्हती. मी नकार देऊनही ते शाळेसमोर येऊन उभे असायचे. म्हणायचे की ते शाळेतल्या सुट्ट्यांमध्ये चांगली विक्री करतात, नाहीतर त्यांना शहरात फिरून वस्तू विकावी लागते, तर शाळकरी मुली त्यांच्याकडून अनेक वस्तू पटकन विकत घेतात. त्यामुळे वडील शाळेच्या बाहेर फेरीवाल्यांसोबत उभे असायचे. पण मला हे सगळं अजिबात सहन होत नव्हतं. माझ्या मनाला माझ्या वडिलांचा गाडा पेटवायचा होता, पण पैसे कमवण्याची मजबुरी होती. हा एकच मार्ग होता. किती वाईट वाटलं तरी पोट भरण्याचंही हे वास्तव होतं. ही शेवटी गाडी होती. मी 10वी उत्तीर्ण होऊन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. माझी एक मैत्रीण रागिणी होती, जिने मला कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी खूप मदत केली. तिनेही ह्याच महाविद्यालयात शिक्षण घेतले. ते सरकारी कॉलेज होते. सध्या त्याची फी फार नव्हती. पप्पांनी स्वतः माझी भरली. मी कॉलेजला जाऊ लागले. आजकाल रागिणी आमच्या घरी खूपच यायची. मला समजत नव्हते की ती आमच्यावर इतकी मेहरबानी का करत होती. ती आली की वडिलांच्या गाडीकडे तोंड करून बघायची. ह्या गोष्टी निरुपयोगी आहेत, आम्ही लोकांच्या घरी सर्व चांगली कामे करतो असे शब्द ती नेहमी बोलायची. आमचे मन दुखू लागले आणि माझ्या बहिणीला प्रश्न पडला की ह्या टपरीमधून कसे सुटावे, जेणेकरून आम्हाला आमच्या मैत्रिणींचे टोमणे ऐकावे लागू नयेत. काही दिवसातच आम्हाला समजले की रागिणी आणि माझ्या भावाचे अफेअर होतं. खरं तर आमच्यासाठी नाही नाही, उलट ती माझ्या भावासाठी यायची, कारण ती त्याच्याजवळ बसायची आणि कित्येक तास बोलायची आणि भाऊ काही ना काही कामाच्या बहाण्याने आम्हाला तिथून उचलून नेत असे. कधी तो आम्हाला पकोडे बनवायला सांगायचा तर कधी खायला लावायचा. कॉलेजनंतर भाऊ शिकू लागला. सध्या त्याच्याकडे पैसे होते आणि रागिणी आल्यावर तो चविष्ट पदार्थ तयार करून रागिणीला खायला द्यायचा आणि त्याच्या मदतीने आम्हीही खायचो. अशा प्रकारे आम्हाला खूप मजा येईल. पप्पा सकाळी गेले की रात्रीच परत यायचे. सध्या त्यांना घराबद्दल काहीच माहिती नाही. माझ्या भावाने कॉलेज पूर्ण केल्यावर तो नोकरीच्या शोधात निघाला आणि त्याच्या पदव्या घेऊन सकाळी लवकर निघायचा, रात्री परतायचा. शहरातील लहान मोठ्या सर्व कंपन्यांमध्ये त्याने नोकरीच्या मुलाखती दिल्या होत्या. त्याला लवकरच नोकरी मिळेल अशी आशा होती. आम्ही माझ्या भावासाठी प्रार्थना करत होतो, त्याला लवकरात लवकर चांगली नोकरी मिळो, आमच्या घरातील अडचणी संपल्या पाहिजेत. आणि अनेक अनेक सरकारी नोकरी मिळवण्यासाठी त्याने कागदपत्रेही दिली होती. एके दिवशी तो आनंदाने घरी आला. त्याच्या हातात मिठाईचा डब्बा होता. त्याला पाहताच आम्हाला समजले की आज त्याला नोकरी मिळाली आहे. त्याने लवकरच ही आनंदाची बातमी सांगितली आणि आम्हा दोघी बहिणींना खूप आनंद झाला. भावाची नोकरी म्हणजे बापाला त्या गाड्यात जीव गमवावा लागला असता. पप्पा घरी येताच मी पटकन पप्पांना गुड न्यूज सांगितली. पप्पांना स्पष्ट सांगितलं की आजपासून तुम्हाला गाडी चालवायची गरज नाही. पप्पा किंचित हसले. आपल्या मुलाची कमाई स्वतःची समजून त्या आळशी बसू शकत नाही. ते म्हणू लागले की मी माझे काम स्वतः करेन, जे मी करत आलो आहे. माझी कमाई नेहमीच तुमच्या लोकांसाठी असेल. मी आश्चर्याने पप्पांकडे पाहिलं. आता आम्हाला तुमच्या कमाईची गरज नाही. आमच्या भावाचे उत्पन्न आम्हाला पुरेसे असेल. मी पप्पांना स्पष्टपणे सांगितले होते. पण पप्पा हसत होते. त्यांनी ना आमच्याशी वाद घातला ना आपली गाडी सोडली. भाऊ कामावर जाऊ लागला आणि वडिलांनी तिथला दिनक्रम पाळला. पप्पा पहाटे गाडी घेऊन बाहेर जायचे. त्या पाश्चात्याने मी हात चोळत राहिले. माझ्या भावाला जॉब मिळताच वडिलांनी त्यांची गाडी उचलून बाजूला ठेवावी अशी माझी इच्छा होती. तसे झाले नाही. माझ्या भावाला जॉब मिळताच त्यांनी रागिणीशी नाते जोडण्यासाठी वडिलांशी बोलण्यासाठी दबाव आणण्यास सुरुवात केली. भावाच्या तोंडून रागिणीचे नाव ऐकून आम्हाला खूप आनंद झाला. रागिणीचे नाव ऐकून पप्पा आश्चर्यचकित झाले, पण त्यांनी नकार दिला नाही. ते म्हणाले की त्याला चांगला मुहूर्त दिसतात. ते रागिणीच्या वडिलांकडे आमच्या भावासाठी लग्नासाठी हात मागणार आहे. आम्ही सगळे खूप खूप खुश होतो. काही दिवसातच वडिलांनी आम्हा सर्वांना रागिणीच्या घरी नेले आणि तिच्या वडिलांना तिचा हात मागितला. तिच्या वडिलांनी लग्नाचा विचार करण्यासाठी वेळ मागितला. काही दिवसांनी मी त्यांच्याकडून हो ऐकलं. भाऊ खूप खुश होता. त्याच्या आनंदात आम्ही पण खूप खुश होतो. आता आमची परिस्थिती चांगली नसल्यामुळे पप्पांनी लग्नासाठी 2 वर्षाचा वेळ मागितला होता. भावाला नवीन नोकरी मिळाली होती. घरचा खर्च भागत होता, तर काही घरची कामं उरकूनच लग्न करणार होता. पण भाऊ एवढ्यावर खुश होता. असं असलं तरी लग्न करण्याचा त्याचा कोणताही हेतू नव्हता. नाहीतर त्याला सेटल व्हायला वेळ हवा होता. रिलेशनशिप फायनल झाल्यानंतर रागिणी आमच्या घरी आली नाही, पण माझा भाऊ तिच्याशी सतत फोनवर बोलायचा. मी अनेकदा माझ्या भावाला तिच्याशी फोनवर बोलताना ऐकले. मी अंगणात बसून हवामानाचा आनंद घेत होते. सायंकाळपासून ढगाळ वातावरण असून थंड वारे वाहत होते. तेवढ्यात वडील घरात शिरताना दिसले. पप्पांनी गाडी ओढून अंगणात उभी केली आणि ते स्वतः शांतपणे माझ्यासमोर कॉटवर जाऊन बसले. मी वडिलांच्या गाडीकडे रागाने पाहिलं. आज मी ह्या टपरीचा काहीतरी करेनच, मी मनात विचार केला आणि पप्पांसाठी पाणी आणायला गेले. वडील झोपल्याबरोबर मी स्वयंपाकघरात गेले आणि चुलीजवळ पडलेल्या माचीसच्या काड्या आणि रॉकेल बाहेर काढले.
माझ्या इराद्यामध्ये मी माझ्या बहिणीचा समावेश आधीच केला होता. सुरुवातीला तिने मोठ्या गोष्टी सांगितल्या. नंतर तिनेही होकार दिला. आम्ही दोघी वडिलांच्या गाडीजवळ पोहोचलो होतो. मी पप्पांच्या गाड्यांभोवती रॉकेलचे तेल शिंपडले, आग लावली. काही वेळातच संपूर्ण गाडी आगीत जळून खाक झाली आणि माझी बहीण पळून गेली. ती जाऊन तिच्या खोलीत लपली. काही वेळाने वडिलांचे डोळे उघडले आणि ते आवाज करत गाडीकडे धावले. मात्र इतक्या कमी वेळात गाडीचे बरेच नुकसान झाले होते. पप्पांनी आग विझवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि पाण्याच्या बादल्या टाकल्या. आग काही वेळातच विझण्यात आली, मात्र गाडी वापरण्या येण्यासारखी नव्हती. मी आणि माझी बहीण बाहेर आलो आणि पप्पा आग विझवताना पाहत शांतपणे उभे राहिलो आणि आम्हा दोघांकडे खेदजनक नजर टाकली आणि डोकं धरून रडू लागले. आम्ही पण पप्पांना खोटे सांत्वन द्यायला बसलो. पण शेवटी शेवटी ही गाडी वाचली याचा आम्हाला मनापासून खूप आनंद झाला. आपण गाडीला मुद्दाम आग लावली असावी असा पप्पांचा अंदाज असावा, पण ते काहीच बोलले नाही. ते गप्प राहिले आणि परत त्यांच्या कॉटवर झोपायला गेले. म्हणून आम्ही दोघी बहिणी आत जाऊन आरामात झोपलो. त्या दिवसापासून वडील गप्प बसू लागले. ते फार पूर्वीही बोलले नाही. माझ्या आईच्या मृत्यूनंतर ते खूप शांत झाले. बाहेरच्या जगावर त्यांनी आपले मन वळवले होते. ते सकाळी लवकर गाडी घेऊन जायचे आणि संध्याकाळी यायचे आणि मग घरच्या कामात व्यस्त व्हायचे. मात्र गाडी जळून खाक झाल्याने वडिलांना दिवसभर घरीच काढावे लागले. पप्पा घरातील कामं उरकून घेत असत, पण नंतर त्यांच्या कॉटवर शांत बसायचे. मी दोन वेळा माझ्या वडिलांचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी फारसा प्रतिसाद दिला नाही. मी माझ्या वडिलांना त्यांच्या स्वतःच्या परिस्थितीवर सोडले आणि आम्ही बोलण्यात व्यस्त झालो. पप्पा कॉटवर पडून आजारी पडले. आता ते बहुतेक वेळा कॉटवरून उठूही शकत नव्हते आणि तसेच पडून राहायचे. घरची कामे आम्ही दोघी बहिणींवर पडली. आम्ही ते कसे तरी व्यवस्थित केले. माझ्या भावानेही सांगितले की आम्ही इतके काम करू शकलो नसतो, तरीही आम्ही त्यांचे काम केले असते. कॉलेजमधून परत आल्यावर घराची स्वच्छताही करावी लागते, अन्नही शिजवावे लागले, कपडे पण धुवावे लागले. तर माझा भाऊ त्याचे कपडे इस्त्री करून आणायचा. आम्ही कपडे कधीच इस्त्री केले नव्हते. सध्या आम्हाला कपडे नीट इस्त्री करता येत नाहीत. माझा भाऊ आमच्याशी भांडण करायचा आणि वाईट बोलायचा. पैसे मिळताच भावाचा दृष्टिकोन बदलला याचे आम्हाला आश्चर्य वाटले. लग्नानंतर तो काय करेल? त्याची भावी पत्नी रागिणी ही कशी चपळ स्वभावाची स्त्री होती हे आम्हाला माहीत होते. पप्पा कॉटवर पडले होते, सतत खोकत होते, पण भाऊ औषधही आणत नव्हता. मी त्याला दिवसातून अनेक वेळा आठवण करून देत असे, बाबांचे औषध आण, पण तरीही तो म्हणतो की मी विसरलो आहे, तर कधी पैसे संपल्याचे सांगतो. माझा पगार मिळाला तर आणेन. चांगला पगार असूनही तो मोजक्याच घरगुती वस्तू आणायचा आणि संध्याकाळी मोकळा झाल्यावर शिकवण्याही द्यायचा. पण एवढे पैसे त्याने कुठे खर्च केले कुणास ठाऊक.
कधी कधी तो रागिणीला पैसे पाठवत असे. एके दिवशी मी त्याला रागाच्या भरात तेच सांगितले आणि त्याला वाईट वाटले. माझ्याशी भांडू लागला. त्याने आम्हा दोघा बहिणींशी खूप भांडण केले आणि आम्हा दोघींना घराबाहेर हाकलून दिले. रात्रभर भुकेने तहानेने रस्त्याच्या कोपऱ्यातल्या एका पडक्या घरात लपून बसलो. ते घर अनेक वर्षांपासून रिकामे होते. सकाळी माझा भाऊ कामासाठी घरून निघताच आम्ही दोघी पटकन घरी आलो. वडिलांच्या खाटेकडे रडत रडत राहिलो. पप्पांनी बरोबर सांगितले होते की आपल्या मुलाच्या कमाईवर आपला हक्क आहे असे समजणे मूर्खपणाचे आहे, तर आपल्या भावाच्या कमाईवर आपला हक्क आहे असे समजून आपण खूप मोठी चूक केली होती. वडिलांनी हातगाडीवर पैसे कमवले असते तर त्यांना खूप आनंद वाटला असता. त्यावेळी ते त्यांच्या कामात व्यस्त होते, म्हणून तर हातपाय फिरत असतानाही त्यांचा वेळ चांगला जात होता. अशा प्रकारे त्यांच्या हातपायांचा व्यायामही होत असे. माझे वडील कामावर होते तोपर्यंत कधीही आजारी पडले नाही, परंतु ते काम सोडल्यानंतर लवकरच आजारी पडले. आम्ही नकळत वडिलांचे खूप वाईट केले. आम्ही पटकन पप्पांकडे सरलो आणि त्यांचे पाय धरून माफी मागू लागलो. आमच्या गुन्ह्याची कबुली देऊन आम्हाला माफ करण्याची हीच वेळ होती. बाबा, आम्ही तुमच्या टपरीला मुद्दाम आग लावली, जेणेकरून तुम्ही गाडीवर विकणे बंद कराल. पप्पांनी आम्हाला काहीच उत्तर दिले नाही. ते गप्प राहिले आणि तसेच पडून राहिले. त्यांच्या मुली रडत असतील आणि वडिलांना त्यांची पर्वा नाही असे कधी झाले नव्हते. ते आमच्यासाठी आपला जीव द्यायला तयार होते. ज्याने आम्हाला घरचे कामही करायला लावले नाही. आजपर्यंत पप्पांनी आम्हाला शिव्या दिल्या नाहीत की मोठ्याने बोलले नाहीत. आमची कोणतीही इच्छा कधीही रद्द झाली नाही. मग आज वडिलांना आपल्या रडणाऱ्या मुलींची कीव का आली नाही? वडिलांचे पाय खूप थंड आहे असे मला वाटत होते. मी पटकन पप्पांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आमच्यावर संकटे आली होती. तोंड उघडे असताना पप्पांच्या डोळ्यांच्या बाहुल्या उलट्या होत्या. पप्पा आता ह्या जगात नव्हते. त्यांच्या निधनाला किती काळ लोटला होता माहीत नाही. भावाने आम्हाला घरातून हाकलून दिले त्यावेळी वडील ह्यात नव्हते. नाहीतर वडिलांनी आम्हाला घराबाहेर जाऊन दिलेच नसते. आता आमची वाईट अवस्था झाली होती. आम्ही रडत होतो. कार्यालयातील भावाला ही बातमी कळवली. काही वेळाने तोही पोचला. वडिलांच्या निधनाने तोही व्यथित झाला होता. आता आपल्या डोक्यावरून सावली हिरावून घेतली आहे हे मला माहीत होतं. माझ्या भावाकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा नव्हती. धाकटा भाऊ अगदी लहान होता. यांच्या निधनानंतर रागिणीच्या कुटुंबात खळबळ उडाली होती. त्यांनी कधीही नकार दिला नाही आणि रागिणी निरोप घेऊन आमच्या घरी आली. आमच्या भावाची वागणूक आम्ही आधीच पाहिली होती. सध्या आता आम्ही आमचा स्वतःचा व्यवसाय केला आणि त्यांच्या कोणत्याही गोष्टीत हस्तक्षेप केला नाही. रागिणी घरचे कोणतेही काम करत नव्हती. तिने आम्हा दोघी बहिणींवर घरची सगळी कामं लादली होती. तरी आम्ही गप्प बसलो.
आम्हाला कॉलेजमध्ये जाण्यापासूनही रोखले गेले, पण आम्हाला बोलू दिले गेले नाही. माझी मोठी बहीण मला म्हणायची की गप्प राहा आणि सर्व काही सहन कर, नाहीतर माझा भाऊ आम्हाला घरातून हाकलून देईल आणि कुठे जाऊ. रागिनी आमच्याशी भांडण करण्याचे निमित्त शोधत राहिली. तिच्या नवऱ्यावर आपण ओझे पडू नये असे तिला वाटत होते, पण आम्हाला दुसरी जागा नव्हती. आम्ही मोकळेपणाने सर्व काही सहन करत होतो, पण तरीही एक ना एक गोष्ट होणारच. रागिनी तिचा मूड खराब करायची. रात्री भाऊ येताच ती आमच्याबद्दल कुरकुर करायची आणि भाऊ आमच्याशी भांडायचा. आम्ही दोघी बहिणी आई वडिलांना आठवून रडत असू. आई वडिलांशिवाय आयुष्य इतकं अवघड होऊन बसेल आणि भावासारखं जवळचं नातं पोकळं होईल याची कल्पनाही नव्हती. भाऊ आणि रागिणीने मिळून स्वतःचे वेगळे घर बांधले होते. नाते निश्चित झाल्यानंतर तो आपली कमाई रागिणीला द्यायचा असा संशय मला आधीपासूनच होता. दोघे मिळून पैसे साठवत होते. त्याने स्वतःसाठी छान घर बांधले होते. दोघेही वेगळ्या घरात गेले तर आम्ही तिघे भाऊ बहिणी एकाच घरात राहिलो. रागिणीने खोट्या बहाण्याने आम्हाला तिच्यासोबत जायला सांगितले होते. मला माहीत होतं की रागिणी हे तिच्या नातेवाईक बायकांमुळेच बोलत होती, आम्हाला एकत्र ठेवण्यासाठी, जेणेकरून उद्या तिला कोणी वाईट बोलू नये आणि ती लोकांच्या नजरेत चांगली राहील. पण प्रत्यक्षात त्यांना आम्हाला सोबत न्यायचेच नव्हते. इथं त्यांचं वागणं खूप वाईट होतं. त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी नेऊन कसे वागवले असते. आम्हा दोघी बहिणींना वाटले की आपण एकटे राहणे चांगले. आम्ही दोघी बहिणी धाकट्या भावाकडे राहिलो आणि त्याच्यासोबत जाण्यास साफ नकार दिला. मी पप्पांची तीच गाडी पुन्हा दुरुस्त करून घेतली, जी बऱ्याच प्रमाणात जळाली होती, परंतु त्याची चाके ठीक होती. सध्या आम्ही आणखी काही पैसे गुंतवून दुरुस्ती करून घेतली होती. घराबाहेर तळ ठोकायचा. दिवसा मी पराठे बनवून लोकांना खायला द्यायची आणि रात्री अंडी तळून खायला घालायची. आणि आम्ही तिघे भाऊ बहिणी अशा प्रकारे कमावू लागलो आणि घराचा उदरनिर्वाह करू लागलो. आत्तापर्यंत आम्ही आमच्या वडिलांच्या कामाला वाईट समजत राहिलो. आता आम्हालाच आमच्या पोटासाठी काम करायला भाग पाडलं होतं. आता मला माझ्या वडिलांच्या वेदना चांगल्या प्रकारे समजल्या होत्या. हातगाडीद्वारे पैसे कमवणे इतके सोपे नव्हते. पप्पा दिवसभर सगळीकडे थकून थकून जायचे. उन्हा आणि उन्हामुळे घराबाहेर गाडीवर बसून कंटाळा यायचा. माझा मूड खराब असे आणि मलाही ग्राहकांची वाट बघत बसणे खूप कठीण आणि त्रासदायक वाटले. मला माझ्या वडिलांच्या वेदना चांगल्या प्रकारे समजल्या होत्या. ते आम्हा भाऊ बहिणीसाठी कमवायला घराबाहेर पडत. माझे वडील ह्यात असताना माझ्या मोठ्या बहिणीचे त्यांचे वस्तीतले नाते होते. वस्तीत राहणाऱ्या एका मुलाला माझी बहीण आवडली, पण माझ्या भावाने स्पष्ट नकार दिला होता की आमचे गल्लीत आणि वस्तीत लग्न होणार नाही, आम्ही तिचे लग्न बाहेरच करू. आता भाऊ आम्हाला सोडून गेला होता. सध्या रोहनचे आई वडील पुन्हा आमच्या घरी आले होते. आम्ही दोघी बहिणी किती कष्टाने आयुष्य जगत आहोत हे तो बघत होता. आता जो काही निर्णय घ्यायचा होता तो आम्हालाच घ्यायचा होता. माझ्या बहिणीला तो मुलगा आवडला असं तरी तो एका चांगल्या कुटुंबातील होता आणि त्याला नकार देणे मूर्खपणाचेच होते. आत्तासाठी माझी बहीण आणि मी त्याला त्या नात्याला संमती दिली. आम्ही लग्नाचा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. माझ्या बहिणीचे आणि रोहनचे अगदी लग्न साधेपणाने पार पडले आणि सीमा तिच्या घरी गेली. सीमा म्हणाली की मी पण तिच्यासोबत तिच्या घरी जावे. रोहनच्या आईने माझ्या डोक्यावर हात ठेवला होता, आम्हाला मुलगी नाही म्हणून तू आमच्या घरी ये, माझी मुलगी म्हणून राहा. पण मला ते आवडले नाही की मी माझ्या बहिणीवर ओझे बनले पाहिजे. माझी बहीण सीमा व्यवस्थित सांभाळत होती आणि माझा लहान भाऊही कॉलेजला गेला होता आणि मी माझ्या आईवडिलांच्या घरी राहावे, पण यांनी मला राहू दिले नाही. बहिणीने जबरदस्तीने मला तिच्यासोबत तिच्या घरी नेले. आम्ही वडिलांचे घर विकून त्यात 4 हिस्से वाटप केले. तर आम्ही दोघी बहिणींनी आमचा वाटा स्वतःकडे ठेवला आणि आमच्या लहान भावाला आमच्याकडे ठेवले आणि त्याचा वाटाही वेगळा काढला. काही वर्षांनी रोहनच्या सासरच्या मंडळींकडून आमच्यासाठी एक नातं आलं. मी माझ्या लग्नाची जबाबदारी सीमाच्या सासरच्या मंडळींवरती टाकली होती. शेवटी त्यांना माझी आई वडिलांसारखी काळजी घ्यावी लागली. ते खूप छान लोक होते. त्यांच्या प्रेमाचं मला नवल वाटायचं त्या लागलं. त्यांच्या कृतज्ञतेमुळे माझ्यासाठी एक नातं आलं आणि ते नातं स्वीकारलं. मी वधू बनले आणि माझ्या पतीच्या आयुष्यात गेले. माझ्या पतीचे नाव अर्जुन होते. तो एक चांगला माणूस होता. त्याने माझी सर्व प्रकारे काळजी घेतली. घरी आल्यावर खूप आनंद झाला. जेव्हा कधी मला मागच्या माझ्या आयुष्याची आठवण यायची तेव्हा मला खूप वाईट वाटायचे. पण मला आनंद झाला की देवाने मला अधिक परीक्षांना तोंड देऊ लागले नाही आणि आम्हा सर्वांना वाचवले, चांगले जीवन दिले. काही दिवसांनी माझ्या धाकट्या भावालाही नोकरी लागली. तो एका खाजगी कंपनीत कामाला होता, पण त्याचा पगार खूप चांगला होता. त्याचं लग्नही आम्ही केलं. तो आम्हा दोघी बहिणींवर खूप प्रेम करत असे आणि प्रत्येक सणाला तो आम्हा दोघींना बोलवत असे. आणि माझ्या मोठ्या भावाचा आमच्याशी काहीही संबंध नव्हता. त्याचं जग वेगळं होतं आणि आपल्यालाही त्याची गरज नव्हती. आणि बहिणी आणि लहान भावाला मुले होती, तर रागिनी आणि माझ्या मोठ्या भावाला लग्न होऊन इतकं वर्ष झालं तरी एकही मूल झालं नाही. आणि आता माझ्या धाकट्या भावालाही 2 मुले आहेत. ही गोष्ट सांगण्याचा माझा उद्देश होता की काम कधीच लहान किंवा मोठे नसते. कोणत्याही कामावर अनादर करायचा नाही. कष्ट करून जे कमावते ते खाण्यात माणसाला कधीही लाज वाटू नये. भीक मागण्यापेक्षा कष्ट करून खाणे चांगले. आणि घरात कुणीही असो, कुणाच्याही कमाईवर अवलंबून राहू नका. तुमच्या कष्टाच्या पैशांवर तुमच्या घराचा पाया रचवावा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.